नागपुरात वाढत्या कोरोनाला नियंत्रित करण्यासाठी प्रशासनाने शनिवार व रविवार या 2 दिवशी बंद पाळण्याचे आवाहन केले होते. अत्यावश्यक सेवा वगळून कार्यालयासह विविध आस्थापने व दुकाने आदी सर्व बंद ठेवण्याचे निर्देश प्रशासनाने दिले आहेत. परंतु नागरिकांसाठी मात्र कुठलीही सक्ती करण्यात आलेली नाही. हा बंद स्वयंस्फूर्तपणे करावयाचा होता. नागपुरातील बहुतांश भागातील परिस्थिती पाहिली तर रस्त्यावरील गर्दी मोठ्या प्रमाणावर कमी झाल्याचे दिसून आले. एकूणच नागरिकांनी प्रशासनाच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. शनिवारी सकाळपासूनच अत्यावश्यक सेवांची दुकाने सोडली तर इतर सर्व दुकाने बंद होती. काही अपवादात्मक ठिकाणी सकाळी हॉटेल सुरू होते, परंतु दुपार होताच तेही बंद झाले. शहरातील बर्डीतील महाल, गांधीबाग, सदर, गोकुळपेठ, सक्करदरा आदी मार्केट शनिवार व रविवार हाऊसफुल असतात. पाय ठेवायलाही जागा नसते. शनिवारी हे सर्व मार्केट ओस पडले होते. बंदच्या पहिल्या दिवशी शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. स्वतः पोलीस आयुक्त अमितेश कुमार सकाळपासून रात्रीपर्यंत विविध भागात फिरून बंदोबस्ताचा आढावा घेताना दिसले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.